मेरी आन तिरंगा है, मेरी शान तिरंगा है अशी गाणी ऐकल्यावर आपली छाती गर्वाने फुलते आणि एकदम स्फुरण चढतं. ही गाणी आपण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला ऐकत असतो. आता ऑलिम्पिकच्या स्पर्धेत तिरंगा खेळाडूंच्या खांद्यावर पाहून प्रत्येकाचाच ऊर भरून येतो. पण हा तिरंगा कसा आणि कुठे तयार होतो हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकालाच असते. भारतात nanded आणि कर्नाटकातील हुबळीला आपल्या राष्ट्रध्वजाची निर्मिती होते. या तिरंग्याची स्टोरी आमचे प्रतिनिधी कुवरचंद मंडले यांनी सांगितली आहे. दिवसेंदिवस राष्ट्रध्वजाची मागणी वाढत चालली आहे. नांदेडच्या केंद्रात तयार होणारा तिरंगा हा देशातील सोळा राज्यात डौलाने फडकतो. ही बाब नांदेडसाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची आहे.
मराठवाडा खादी ग्रामोद्योग समिती ही महाराष्ट्रातली खादी उत्पादन करणारी आणि राष्ट्रध्वज निर्माण करणारी अग्रगण्य संस्था आहे. बाकी मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मुंबईला एक राष्ट्रध्वज तयार होतो, बाकी कुठे तयार होत नाही. राष्ट्रध्वजाचं उत्पादन करण्यामध्ये आम्हाला अभिमान वाटतो किंवा आमचा राष्ट्रध्वज हा संबंध देशातल्या बारा एक राज्यामध्ये जातो आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमची विक्री सुद्धा होते त्याप्रमाणे, तसं काही नाही.
नांदेडच्या मराठवाडा खादी ग्राम उद्योग समितीच्या केंद्रात राष्ट्रीय ध्वजाची निर्मिती होते. आतापर्यंत या केंद्रात पन्नास लाख ध्वजांची निर्मिती झाली आहे. तर या केंद्रात आतापर्यंत पंचवीस लाख रुपयांच्या ध्वजाची विक्री झाली आहे. नांदेडमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव पासून राष्ट्रीय ध्वजाची निर्मिती होते. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन्ही राष्ट्रीय सणांसाठी राष्ट्रीय ध्वज तयार केला जातो. वर्षभरात ध्वजाची निर्मिती होत असते. विशेष म्हणजे नांदेडमध्ये तयार झालेला तिरंगा महाराष्ट्रासह दिल्ली, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, हरियाणा, चंदीगड, तामिळनाडू, मध्य प्रदेश या राज्यातील सरकारी कार्यालयांवर डौलात फडकतो. सर्वात मोठा ध्वज चौदा बाय एकवीस फुटांचा असतो, तर अन्य ध्वज आठ बाय एकवीस फुटांसह सहा बाय नऊ फूट, तीन बाय चार फुटांचा, दोन बाय तीन फुटांचा आणि साडेसहा बाय नऊ इंचाचा असे वेगवेगळ्या आकारामध्ये राष्ट्रध्वज या केंद्रात मिळतात. दरवर्षी या ध्वज विक्रीतून समितीला कोट्यवधींचा निधी मिळतो. कशी होते राष्ट्रीय ध्वजाची निर्मिती? ध्वजनिर्मितीसाठी लागणारा कापड हा लातूर जिल्ह्यातील उदगीर संस्थेच्या केंद्रातून आणला जातो. तो कोरा खादीचा कापड सुरुवातीला अहमदाबाद येथील शासन मान्यता प्राप्त बी एम सी मिलमध्ये पाठवला जातो. त्या ठिकाणी तीन रंगात स्वतंत्र धाग्याच्या स्वरूपात कपडा तयार होतो. त्यानंतर शासनाच्या निर्धारित निकषांनुसार कापडाची क्षमता यंत्रावर तपासली जाते. त्यानंतरच ध्वजनिर्मितीसाठी या कापडाचा उपयोग होतो. दरम्यान स्क्रीन पेंटिंगच्या साहाय्याने ध्वजावर अशोक चक्र छापलं जातं. ध्वजासाठी वापरण्यात येणाऱ्या दोरीला घट्ट धरून ठेवण्यासाठी गरडीचा उपयोग होतो. ही गरडी हळदी, साल, साग, शिसम या लाकडांपासून तयार केलेली असते. दोरी मुंबईतून येते.
पावसात ती दोरी भिजली तरी ती खराब होत नाही. या सर्व प्रक्रियेला साधारण दोन महिन्यांचा कालावधी लागतो.
विक्री चालू आहे. जशी ऑर्डर येते तशी आम्ही स्वतःच आमचं उत्पादन चालूच असते. वर्षभर नेहमी चालू असते उत्पादन. उत्पादन कधी बंद नसते आमचं. म्हणून थोडासा संस्थेत काम करायला सुद्धा आम्हाला अभिमान वाटतो की या संस्थेमध्ये एक राष्ट्रध्वज तयार होतो, या यामध्ये खादीचं कापड तयार होते. आम्हाला तुम्हाला मी आनंदाची बातमी सांगतो की आम्हाला रा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आपल्या संस्थेला, दोन वेळेस मिळाला. इव्हन मोदीच्या हस्ते मिळाला आणि प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते मिळाला. सर्व देशामध्ये पहिली संस्था आली आपली, ही संस्था एक खादीचा कार्यक्रम राबवणार आहे. तो खादीचाच वापरला पाहिजे असं दंडक जर घातलं असतं गव्हर्नमेंटने तर मी तुम्हाला सांगतो खादीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलं असतं आणि खादीचे झेंडे मोठ्या प्रमाणामध्ये तयार करून विक्री केली असते लोकांनी. हे सांगतो. आता महाराष्ट्रातल्या घ्या, बाहेरच्याही घ्या, कुठल्या घ्या, एक तर काय लोकांपेक्षा थोडीशी त्यांचंच म्हणणं असतं बाहेरच्या लोकांचं, तुमची क्वालिटी चांगली आहे, आम्हाला आवडते.